श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी. तर बघा, छान अशी वैष्णवीनं पूजा केलेली आहे सकाळी सकाळी. माझी इकडं घाई आहे काय, रविवार म्हटलं की रविवार विशेष काय ना काहीतरी नाश्ता असतो. तर आज इडली, डोसा, उत्ताप्पा आज नाश्ता आहे. तर बघा, छान असं पीठ रात्री तयार करून ठेवलं होतं आणि छान आता फुललेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा घालून थोडंसं तेल घातलं आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. आणि इडलीसाठी बॅटर थोडंसं घट्टच असावं. आणि इडलीच्या भांड्यामध्ये बघा पाणी घातलं, एक लिंबू टाकला म्हणजे भांडं काळं होत नाही. आणि सगळ्या प्लेटांना तेल लावून घेऊन ब्रशने नंतर त्याच्यामध्ये जे बेट बॅटर केलेलं आहे आपण इडलीचं ते घालून घेतलं. तर या प्लेन इडल्या बनवलेल्या आहेत. आणखीन तुम्ही बघू शकताय पुढं रंगीबेरंगी छान अशा इडल्या बनवलेल्या आहेत बघा. तर त्या कशा बनवल्या तेही सांगते परत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हे बघा, छान असे तिन्ही प्लेटामध्ये इडलीचं बॅटर घातलं आणि इडली काही दहा मिनिटात आपली शिजून तयार होते. इकडं चहाची घाई, सकाळची घाईच असते. आणि रविवार आज थोडंसं दौरा आहे थोडा, तर त्यासाठी घाई गडबड सकाळी सकाळी उठलेली आहे. तर हे बघा, इकडं उत्ताप्पा करण्यासाठी मस्त असा टोमॅटो, एक टोमॅटो कापलेला आहे पिकलेला आणि दोन कांदे चिरलेले आहेत. आणि हे छान असं ह्या ह्याच्यात घालून बघा मी दो दोरा ओढून जो करायचं असतं ते मस्त असं कांदा एकदम बारीक होतो. आणि मिशोवरूनच मी मागवलेला आहे, तर मला छान मिळालेलं आहे भांडं हे. आणि याच्यामध्ये कांदा टोमॅटो छान असा बारीक करून घेतला आहे. नंतर मग बघा मी कोथिंबीर बारीक चिरली. कोथिंबीर डायरेक्ट टाकली की बारीक होत नाही, तर थोडीशी ओबडधोबड चिरून घेतली आणि मग त्या भांड्यामध्येच मी घालून तीही छान मिक्स करून कांदा टोमॅटो आणि कोथिंबीर एकजीव करून घेतली बघा याच्यामध्ये. आणि हा आपला काय असणार आहे तर स्पंज उत्तप्पा किंवा स्पंज डोसा. तर काहीही एकच बॅटर, पण त्याचे प्रकार भरपूर असतात. आणि हे बघा, मस्त असं दोरा ओढून ओढून घाईला यायचं काम आहे बरं का. खरं पाहिजे तसं बारीक होतं आहे, कापत बसायचं म्हटलं का नाही एवढं बारीक कापायला येत नाही चाकून. आणि मला विळीची सवय आहे, तर विळीनं पण जास्त एवढं बारीक करू शकत नाही. तर हे मस्त बघा या भांड्यामध्ये झालं. इकडं आपल्या इडल्या पण शिजलेल्या आहेत, मस्त अशा गरमागरम इडल्या. आणि आता इकडं इडल्याचे प्ले प्लेट आहे की एक काढून घेणार आहे खाली, आणि थंड झाल्यावरती आपल्या इडल्या काढून घ्यायच्या चमच्याने. बघा कसल्या मस्त अशा वाफा सुटल्यात.
याड लागलं याड लागलं या व्हिडिओचं याड लागलं, याड लागलं याड लागलं या व्हिडिओचं याड लागलं. तर काय करायचं बघा, व्हिडिओ करणाऱ्या बायकांना ये येडच म्हणजे येड, मग काय पण असू दे व्हिडिओ केलाच पाहिजे असं काम आहे. तर मग प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ त्यातनंच आम्ही वेळ काढत असतो व्हिडिओ करायसाठी. तर हे बघा कट्ट्यावर इडली पडली त्याच्यामुळे मी बाजूला ठेवली. तरी कट्टा स्वच्छ आहे तरी पण मी इडली ती बाजूला ठेवली. आणि इकडं वैष्णवीची आपली मध्ये मध्ये लुडबुड होती. आणि ही बघा मस्त असं उत्तप्पा बनवण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक केलेलीच आहे. तर आमच्या कारभाऱ्यांना उत्तप्पा खूप आवडतो, तर त्यासाठी आणखीन गाजर आणि बीट मस्त असं खिसून घेतलेलं आहे खिसणीनं. आणि हे बघा थोडंसं डोक्यात आलं, म्हटलं उत्तप्पाच का फक्त, इडली रुसेल की मग इडली म्हणणार नाही का माझ्यात घातलं नाही. तर त्यासाठी बघा मस्त असं इडलीत पण हे बॅटर थोडंसं इडलीचं घालून नंतर ती घातलं. आणि उत्तप्पा केलेला हा व्हिडिओ केला नाही म्हणून दुसरा व्हिडिओ खास तुमच्यासाठी करते आहे. तर हे बघा मस्त असा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. आणि परत उत्तप्पा घालते ते बघा नक्की. ही आपली थाळी कारभाऱ्यांसाठी खास. आणि बटाट्याची भाजी काय बनवली नाही, बटाट्याची भाजी नको म्हटल्या मुली, तर त्यासाठी बनवली नाही. तर हे बघा थोडंसं बॅटर जाड घालायचं तव्यावर आणि नंतर जे आपण बारीक केलेलं आहे सगळं कांदा, टोमॅटो, गाजर, कोथिंबीर आणि बीट हे सगळं घालायचं. मस्त कलरफुल असा स्पंज डोसा म्हणा किंवा स्पंज उत्तप्पा म्हणा, मस्त टेस्टी टेस्टी असा. याच्यावरती लोणीही घालू शकता, पण मी तूप घातलेलं आहे आणि लोण्यानं तर खूपच छान टेस्ट लागते मस्त. आणि हे बघा एक चमचाभर तूप घातलं आणि तुपाने तर खूपच छान टेस्ट लागते. आणि ताजं लोणी असेल ना तर खूपच मस्त, फक्त डोसा बिना काही घालता. आणि हा प्लेन डोसा केलेला आहे वैष्णवीसाठी. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. धन्यवाद.